दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सध्या लाचखोरीचे प्रमाण चांगलेच वाढले आहे. त्यातच धुळे जिल्ह्यातून एका सहाय्यक police उपनिरीक्षकास 40 हजारांची लाच घेताना रंगेहात पकडण्यात आलंय. याबाबत अधिक माहिती अशी की विमा प्रतिनिधीची फसवणूक केल्याप्रकरणी दाखल गुन्ह्याचा सकारात्मक अहवाल न्यायालयात सादर करण्यासाठी 50 हजारांची मागणी आझादनगर police ठाण्याचे सहाय्यक police उपनिरीक्षक आरिफ सय्यद यांनी केली. मात्र तडजोडीअंती धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने आरिफ सय्यद यांना 40 हजारांची लाच घेताना रंगेहात पकडलंय. सदर घटनेतील तक्रारदार यांच्या भावाचा दिनांक 22 ऑगस्ट 2021 रोजी अपघाती मृत्यू झाला. 2 कोटी रुपयांचा विमा त्यांनी काढला होता. मात्र त्यांच्या मृत्यूनंतर विमा प्रतिनिधीने सदर पॉलिसीची रक्कम वारसाच्या नावे जमा न करता परस्पर दुसऱ्याच्या नावे जमा करून फसवणूक केली. याबाबत आझादनगर police ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. यामुळे सदर गुन्ह्याचा तपास आझादनगर police ठाण्याचे सहाय्यक police उपनिरीक्षक आरिफ सय्यद करत असताना त्यांनी 50 हजारांच्या लाचेची मागणी केली. यानंतर तक्रारदाराने धुळे एसीबीकडे धाव घेतली असता घटनेत तथ्य आढळून आले. यानंतर सहाय्यक police उपनिरीक्षक आरिफ सय्यद यांना 40 हजारांची लाच घेताना रंगेहात पकडण्यात आलंय.
या प्रकरणामधील जे तक्रारदार आहेत त्यांचे भाऊ हे काही वर्षापूर्वी मयत झाले होते आणि त्यांच्या मयत भावाच्या नावे जो काही टर्म इन्शुरन्स होता त्या टर्म इन्शुरन्सच्या विम्याची रक्कम ही कोणीतरी चुकीच्या पद्धतीने अन्य खात्यावर वर्ग केली होती खोटे दस्तऐवज सादर करून. आणि या प्रकरणामध्ये आझादनगर police स्टेशन या ठिकाणी IPC 420 प्रमाणे आणि अन्य कलमांखाली गुन्हा दाखल होता. आणि यामधील जे कोणी आरोपी लोकसेवक आहेत आरिफ अली सय्यद सहाय्यक police उपनिरीक्षक म्हणून आझादनगर police स्टेशन येथे कार्यरत होते आणि ज्या गुन्ह्याचा उल्लेख आम्ही केला त्याच्यामध्ये ते तपासी अधिकारी म्हणून होते. तर ज्यावेळी मान्य न्यायालयाने इन्शुरन्स कंपनीच्या सांगण्यावरून काही दस्तऐवज पुरवायचे होते आणि त्याकरता न्यायालयाने या तपासी अधिकाऱ्यांकडून त्यांचं म्हणणं सादर करण्याबाबत आदेश केलेले होते. तर हा जो काही तपासी अधिकारी आरोपी लोकसेवक आरिफ सय्यद आहेत यांनी हा जो काही कोर्टाला अहवाल सादर करण्यासाठी 50,000 रुपये लाचेची मागणी करून त्यामध्ये तडजोडीअंती 40,000 रुपये लाच स्वीकारण्याचं मान्य केलं आणि त्यानुसार आमची पंचासमक्ष पडताळणी होऊन ज्यावेळी ते पैसे त्यांनी 40,000 रुपये रक्कम ही लाचेची ज्यावेळेला स्वीकारली त्यावेळेला त्यांना रंगेहात आम्ही पकडण्यात आलेला आहे. त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे.
सहाय्यक police उपनिरीक्षक आरिफ सय्यद यांनी यापूर्वी देखील लाच घेतली होती. दिनांक 22 जुलै 2010 रोजी 70 हजारांची लाच स्वीकारल्याप्रकरणी त्यांच्या विरोधात धुळे police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्यात धुळे जिल्हा सत्र न्यायालयाने त्यांना 2013मध्ये 5 वर्ष शिक्षा दिल्याने police खात्यातून त्यांना बडतर्फ करण्यात आले होते. त्यानंतर उच्च न्यायालयाने सन 2019मध्ये सय्यद यांना पुन्हा दिलासा देऊन कामावर रुजू करून घेतले. मात्र त्यांनी पुन्हा एकदा लाच मागितल्याप्रकरणी त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात येते. सदरची कारवाई Nashik लाचलुचपत प्रतिबंधक विभाग Nashik परिक्षेत्राचे police अधीक्षक शर्मिष्ठा वालवलकर, अप्पर police अधीक्षक माधव रेड्डी, वाचक police उपअधीक्षक नरेंद्र पवार यांच्या मार्गदर्शनाखाली धुळे एसीबीचे police उपअधीक्षक अभिषेक पाटील, police निरीक्षक मंजित सिंग चव्हाण, पथकातील police निरीक्षक हेमंत बेंडाळे, police निरीक्षक रुपाली खांडवी, राजन कदम, संतोष पावरा, रामदास बारेला, प्रवीण पाटील, मकरंद पाटील, प्रशांत बागुल, सुधीर मोरे, जगदीश बडगुजर यांच्यासह पथकाने केली आहे. दरम्यान आता लाचखोर सहाय्यक police उपनिरीक्षक आरिफ सय्यद यांना काय शिक्षा होणार याकडे सर्वांचेच लक्ष लागून आहे. नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.